Hi guys, good morning. तर आजचा आहे डे 3 आणि आता उठलो आहे, तर खाली चाललो आहे बॅगे ठेवण्यासाठी. आणि एक बॅग इकडे, एक बॅग मम्मीजवळ आहे. चला आता बॅग खाली ठेवूया आणि बसमध्ये बसूया. तर सॉरी, या गावात आज वस्ती होती, तिथल्या देवाचं दर्शन करायचं आहे आपल्याला. तर एक बॅग इथं ठेवूया, दुसरी घेऊन येऊया लगेच. Hi guys, good morning. तर कशा आहात? I hope की सगळे मजेत असणार. तर आजचा आहे डे 3 आणि आता चाललो आहे बॅगा बसमध्ये ठेवण्यासाठी. तर चला जाऊया आणि बॅगा बसमध्ये करूया आणि चाय नाश्ता करू आणि लगेच शिव दर्शनासाठी जाऊया आणि लगेच बघू काय कुठचं आहे पुढचा. हे रस्ता बघू शकतात, इथून बॅग आहे ना एकदम वाऱ्यासारखी चालतं, गेर टाकायची पण गरज नाही गाईज. चला आणि बघूया आता कसा जातोय आजचा डे ऑफ लाईफ. तर चला, आमची अर्धी पब्लिक पुढे गेलेली आहे आणि आता आम्ही पण चाललेलो आहोत. ते बसूनचे आहे, रिक्षाचा वेट करतोय, कारण की म्हणजे आमच्या इथून लांब आहे जरा. तर बघूया आणि जाऊया. तर खूप मजा येत आहे हल्ली, एन्जॉय. ऐ, कसं वाटतं तुम्हाला दोघींना? तुला मावशी?
बोर वाटत.
काही माझी मम्मी मला गजरा घेऊन देत, काय नशीब आहेत की बघा ना.
50 50 रुपया एक हाथ.
मावशीची लँग्वेज त्याला पण तसं समज येतं.
महंगा है, चलो.
गाईज, भांडण चालू आहे आता इथे. नाही, भांडण नाही, सॉरी, मोल भाव चालू आहे ना. त्याच्यात पण हल्ली लँग्वेज मध्ये मिस्टेक आहे, तरी पण भांडण चालू आहे.
रिक्षा नाही बोलतो, लांब आहे.
चलो. आमच्याबरोबर एक दादा होता. आता येता येता सीन झाला, रिक्षावाला होता, तो त्यांच्या लँग्वेजमध्ये बोलत होता, आम्ही आमच्या लँग्वेजमध्ये बोलत होतो. तर गाईस, तो दादा बोलला त्याला की हा मंदिर आहे ना, इथेच जायचं आहे आम्हाला. तर तो सांगतोय दिस इज मंदिर, नॉट सांगतोय दिस is temple. आता मला कमेंटमध्ये सांगा, मंदिर आणि टेम्पलमध्ये फरक काय आहे? दोन्ही देवच बसले असतील ना, घुसणारी बाबा बसला असेल यांचा. काय यार, यांची लँग्वेज प्रॉब्लेम राहते. चला आता दर्शन घेऊया आणि बघूया. आमच्या टीमचे मेंबर खूप कमी दिसतात ते, तरी पण चला बघू. गाईज, आता दर्शन झालेलं आहे आणि आता चला जाऊया, बस जिथे असेल तिथे जाऊया आणि निघूया आता. नेक्स्ट कुठे जायचं आहे ते बघते आणि सांगते तुम्हाला पण. तर चला गाईस, आता पोचलेलो आहोत. चला आता दर्शनाला जाऊया. गाईस, पब्लिक बघा गाईस, सगळी जेवढी पसरलेली पब्लिक आहे ना आमचीच आहे गाईस. हे बघा ना आमच्यापाशी. चला गाईस, जाऊया आता. गाईस, आता इथून सुद्धा निघलेलो आता आपण आणि आता नेक्स्ट डेस्टिनेशनला जाऊया. Wow guys, view view guys, view Kashi.
ए, माझ्या माहिती होणार.
लय सगळ्यांना माहीत केलं ना, आता मग स्वतःचाच केला आवडले पोराई.
डोक्याशी लाग ना.
ए माऊली आला. डोक्याशी बस.
ये बाजू ये.
लढ, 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 लढ. ए, बसला माणूस.
ए,
झोप दादाच्या नाव, झोप. झोप दादाच्या नाव.
पिसलाय, पिसलाय, पिसलाय.
इथे ये, इथे. हे सोड ना. हे जाऊ दे त्याला तिकडे. हे जाऊ दे.
This is father.
कुठला, कुठला, कुठला? ए, कुठला? ए, तू काही नको करू. तू घबरा ना. मारला, मारला बाबा, बाबा, बाबा. मारला, मारला त्यांनी, मारला बघ. मारला त्यांनी, मार. मार, मार.
मावल्याला मारला.
बसले दोघे.
माझ्या मावल्या, माझ्या. ए, मेला मावल्याला. माझ्या मावल्याला कोणी मारला रे?
बाबा धावला.
तो नाना काय बोलतो? सोम, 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 सोम.
तो नाना काय बोलतो बघ. कापी. कसा कापी?
आता राहू दे, नको कोणता नाव. दीदी आहे ती एरिया त्याची, ती पण दीदी आहे.
ए, जा, तुला काही माहित का?
ए, ए,
मारा बाबा.
ए ए, घाबरे चल. आता गप. ए, आता गप होत ना करत बालांशी. गप म्हणजे गप. आता गप म्हणजे गप.
गाईज, इथं या खडीवरनं आपली गाडी आणि हे धरणं किती क्यूट आहेत बघा गाईज. सो नाईस गाईज, गाडी फसी. लोकांचं काय ना, मम्मीचं काय. हॅपी दिवाळी गाईज. सोनपापडी खाते आमची मम्मी, सोनपापडी. काही सोनपापडी खायला या. आमच्या बाबांनी आणली हो गाईज, म्हणून ते आवरी गोड लागली मम्मीला आमचे. बरोबर की? पप्पानी आणले ना, पप्पानी आणले या सोनपापडी खायला. निघले निघला. गाईज, मम्मीला खूप आवडते ही सोनपापडी, माहिती का? आव मैं आवडतं. बघा, नुसतं रप्पो मी अख्खा डबा, अख्खा डबा मम्मीनेच खपवले. बाबा काय एकच दिलं कवरा आपला टोन कवरा आपण खातो, कवरा अंगावर पण टेकतो. मम्मा, अरे हो, पाण्याचा आवाज आणि एक वॉटरफॉल मिस केलेला आहे, तो तर एकच नंबर होता गाईज. वाव गाईज, किती मज्जा येते. परत टर्नचा रस्ता. आमचा माणूस खाली उतरलेला आहे. आमचा म्हणजे ड्रायव्हरचा माणूस खाली उतरलेला. दादा, असं काय करतो?
असं काय करतोय तू?
असं काय करतो तू? काय करतोय? दोन्ही दोन्ही माणसं खाली उतरली. ते आमची मागालची बस मागे येते, बघूया. काय काय नको राहू दे. ए मम्मी, बी पॉझिटिव्ह आहे ना, निगेटिव्ह नका विचार करू यार. जिसकी जैसी सोच उसके वैसे विचार. काय मागं आलो आपण रिवर्स करून. काय बा, असा रस्ता आहे काय, एकदम एकदम स्यूम काय रस्ता आहे.
या काय असा रस्ता.
मम्मा मम्मा, समझने वाले को इशारा कॉपी होती है.
You झाले, you झाले तो you you
सिम्बोलला असता
you
तू.
काऊन.
लोकांना काय ना, मम्मीचं काय तर जीव धोक्याने दोन गारे आले ना, मम्मीची सोनपापडी उतरली. शे मम्मी. गाईज, यशस्वीरित्या पार केलेले आहे ते रस्ते. आणि किती जण खाली उतरलेत आपली, एक जण खाली उतरले, मग पुढून बस आली होती गाईज. आणि आपला ड्रायव्हर बोलते ना गाईज, ड्रायव्हरची ड्रायव्हिंग I एकच नंबर. ड्रायव्हिंगची ड्रायव्हिंग फिदा. चला गाईस, काही कुठं चालले आणि फुल गाईस. गाईस, रस्ता बघ कसा आहे, तुम्हाला दाखवलेला यू आहे ना. आता इथून वर्ष निघल करीपत्त्याची झाडाचे दोन निघल. सॉरी, करीपत्त्याचं नाही, दुसरं कुठल्या झाड बघा. हा ते आमचा ट्रक ड्रायव्हर बघा.
निलगिरी.
बघा तिकडे एक माणसं गाईस, तिकडे तसे फिरवायचे. काही टर्नच एकदम विचित्र आहे काय. फोर व्हीलर वाल्यांसाठी आहे, मोठ्या बसी घेऊन या टर्नावरती येऊच नका. कुठला टर्न आहे काय माहिती गाईस. लाल माती बघा किती गाईस तिथं. टर्न बघा, केरला काढलं काढले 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 काढले. जय श्रीराम, जय श्रीराम. हो गाईस, निकल गई एक बस तर निघालेली आहे गाईस तिथून. आता दुसरी OMG. ओ हो हो.
काम पण चालू आहे, काम पण चालू आहे त्याचा.
इकडं आली कुठं?
वाव गाईस. ए ए ए ए ओंड
तोंड
ओंड.
आंबी ये.
नाही का आता माझा. वाव गाईस, काही गाड्या आमच्या आहेत ना ही आणि ते मागची एक आहे ती बारकीवाली. <laughs> आमचे असे असे काय आमची गाडी किती तस
ना कामात आलो म्हणून.
तो फोर व्हीलर मधले बोलताना
बुड्डी के बाल अभी तक खत्म नहीं हुए.
लोकांचं काय ना तरी बघा इथून आम्ही वरती चढलोय काही. वाव, व्ह्यू व्ह्यू एकदमच खतरनाक आहे, वाव वाला खतरनाक आहे. आणि बघ इथून आलो आणि इथं इथून चाललो. काय काय डेंजर. आणि रस्ते बाई बोललो ना काय हवाई जायचं मला आमचा वापस वापस वापस.
रुमाल कुठे गेला माझ्या खाली? त्याला मला माझा हात रुमाल कुठे ठेवला रे मी?
चॅप्टरिंग चॅप्टरिंग बार बार लगातार गाईस गाईस टर्नच तसं आहेत आणि ड्रायव्हर खूप स्मूथली चालवते, तर भीती तर वाटते थोडी थोडी.
तो आला माणूस.
कोण नाही आला तर आता वापस टर्न. गाईस चढणीचा रस्ता आहे, चढणीचा आहे का उतरणीचा आहे का नाही, चढणीचं मासे आहेत गाईस, उतरले तर नाही आम्ही चढणीचं मासं.
दुसऱ्यांचं नाही, मी घोरपल होती तिथे.
आपली गाडी तिथं फसलेली आहे
अरे
बघू शकतात. मागं पण तिथं गाडी आहेत, मागच्या गाडी नाही दिसत.
पंक्चर झाले.
जाऊ दे गाईस. गाडी आमच्या गाडीवाल्या ड्रायव्हरने दुसऱ्याच्यासाठी आपला गाठा केलेला आहे. आमचा टायरच एक खाली गेला. आणि आता आमची सगळी अर्धी बस उतरली त्याला बाहेर करण्यासाठी. वा, टायर फसला होता इथेशी गाईस, इथं इथं गाईस टायर फसला होता आपला. बघू शकता हे आपले गाडीचे टायर आहे आणि ती आपली गाडी तिकडे गुंतलेली आहे. आणि हे
आज पनवतीच लागले आमच्या मग.
गाईज आजचा दिवस खूप डेंजर आहे, आज खूप पनवती लागली गाईस. आता आपली गाडी पण फसली. चला गाईस आता बघूया पुढे अजून काय होते. गाईस एकदम डेंजर आणि खतरनाक वाल्या टर्न आहे गाईस, आणि पूर्ण गाडी आली वाकलेली आमची त्या साईडला. गाईस आज डेंजर सीन होत आहेत, बघू शकताय तुम्ही गाईस. पूर्ण गाडी गाडी टेकलेली आहे तिकडे
असं तर माझा हात रुमाल पण कुठे बाहेर.
गाईस. तर चला आता गाडीतून सगळी आमची मंडळी खाली उतरलेली आहे. ही आमची बस अटकली आहे. फुल खौफनाक गाईस, तिकडे तर डायरेक्ट टच झाली आहे तिकडे. आणि ही आमची अख्खी टीम उतरलेली आहे आणि बसला जोर साथ सगळं एक साथ गाईस, फुल डेंजरस सीन. आणि हा हीच उतरण बघा कसली डेंजर आहे. ही बघा उतरण फुल डेंजरस.
पाच.
आता का राहतात तिथं?
अरे मी इकडे आव ना. Hello hello hello.
हे बघ, या खड्ड्यानं आता.
पब्लिक.
आता पब्लिक असती तर लय लागली असती, दबली असती.
हात टाकले.
ना.
खाली लागली. काय नाही, निघली. बोल, मंडळी खुश. काय आता सिच्युएशन काय झालं हाय करायला घे घाबाय बिट्टी बिट्टी वाटलेली का? गाईज, हे बघा चाक. गाईज, गेलेला चाक चाक. गाईस, कसं वाटला वाटला कसं म्हण, एक्सपिरियन्स कसा होता गाईस? गाईस, आमची मंडळी ती यात्रेला चालली आहे गाईस. कीर्तन सोहळा.
आम्ही चाललो दिंडीला.
गाईस, कीर्तन सोहळा आहे आमचा.
दिंडी सोला.
दिंडी झाला. बघा ना, सगळी बसच्या मागे चालत चाललंय. देव आतमध्ये एकटाय. खरंच बसवाला देव आहे, कारण की भाई तो त्याने शक्य करून दाखवला, त्याने शक्य करून दाखवला.
किती चालायचंय बघू.
काही अजून तर खूपच चढणं आहेत. तर चला. OMG guys, आजचा दिवस फुल डेंजर आहे आणि डेंजरच भरलेला आहे. आमची माणसं बघा तिकडं दगड घेऊन चालत, कारण की बस मागे आली डायरेक्ट. लाव ए बाय नको. ही बघ लोकांचा काय नाही काय इशू काय या काय पब्लिक बोलताय. नाना नाना, एक्सपिरियन्स काय होता? एक्सपिरियन्स काय बोलते?
एक्सप्रेस होता, गाडीला धक्का मारत होता, पाठी करत होती.
आजचा आहे नवीन एक्सपिरियन्स.
लागली बघ इकडे.
हा गाईज, गाईज, इकडे बघा, इथे डॅमेज झाली गाईस, पूर्ण डॅमेज झाली इकडून खालून. दिसत दिसत.
गाड्या पाठीमागे थांबल्या.
आलं, वाचलं वाचलं वाचलं.
ओपिनियन गाईस. चला बसूया आता. खत्री एक्सपिरियन्स. आई, डेस्टिनेशन मैसूर आहे. मैसूरची आज वस्ती आहे आणि इकडं टर्न.
मेसूर काय बोलतो?
अरे काय का नाचो, मैसूरनी मसूर कावा बनवून ठेवील तर पत्ते नाही लागणार, कारण की चढण आणि उतरण आहे उकडे डेंजर आहे. मग मी उतरताना कसा व्हायचा गाईस? आता येतो वाकडा टर्न आहे. नाही, आजचा ब्लॉग खूप मोठा होणार आहे, पण इंटरेस्टिंग देखील तेवढाच होणार आहे. तर बघा.
गाईस, लोचा काय माहिती का, त्या ही जी बस आहे ना आमची पुढची मोठीवाली, तिकडं बघा जायचं खड्डा.
इकडं बघ खड्डा.
जी आमची फुल मोठी बसली तिकडं गाईस कॅमेरा बघा, चल भेंडी. गाईस कॅमेरा बघा, कॅमेरा लागले नुसते. हो बघा
असं काय रे.
गाईस, आज सीनच सीन होत आहेत. हो गाईस, त्या आमच्या बसला फुल टर्न आहे आणि आमची जी आता ही बारकी बस आहे ना तिला हाफ टर्न आहे, म्हणजे ती फुल टर्न नाही मारू शकत आणि ती आहे ती डायरेक्ट टर्न घेऊ शकते. तिचा ड्रायव्हर डायरेक्ट टर्न मारू शकतो. आमचा ड्रायव्हर पण खूप प्रयत्न करतोय, तो देखील खूप. आणि वळणीचे रस्ते देखील खूप आहेत घाटात. गणपती बाप्पा मोरया. गाईस, तर आजचा ब्लॉग तर खूपच मोठा होणार आहे, कारण की अजून पुढे काय सीन होतील ते सुद्धा शूट करू आपण, बघूया. इकडं सगळे हल्ली घाबरलेले आहेत, पण तरी पण आहे हिंमत आहे गाईस. गाईस व्ह्यू OMG कसला भारी व्ह्यू आहे गाईस, किती मस्त आहे. तुमची घरं किती भारी आहेत गाईस. आमच्या इकडून आणतात ना पैसा, इकडून उडवतात, दुसरं काय नाही गाईस. आपल्या इकडून आणतात नाही, इकडे अशी घरं बांधतात मोठमोठी. गाईस थंडी वाढली आहे आता, बट इकडं पाणी आहे म्हणून थंडी वाढली. गाईस खूप थंडी वाढली आली, एकच सेकंदात गाईस थंडी वाढली आहे. सगळ्यांच्या खिडक्या बंद आणि इकडं बघू शकतायत खूप थंडी लागली आहे. सर्वांच्या खिडक्या बंद पडदा लागलेल्या आहेत आणि ते खूप जास्त एका अर्धे 5 मिनिटाचे पण आतमध्ये गाईस यांची थंडी वाढली इतकी. वा, दिस is very खतरनाक. आज आमच्या बरोबर खूप मोठमोठे कांड होत आहेत. म्हैसूरला पोचलेलो आहोत आपण आणि रूमवरती चेकआउट करून आता खाली चाललोय फ्रेश होण्यासाठी. कपडे चेंज करते आणि वापस वरती येते आणि आपले मंडळी तिकडे जेवण रेडी करते. तर चला गाईस, गाईस इथचा व्ह्यू बघा आता. गाईस इथं शावरी भारी आवाज सुटले ना, असं वाटतं इथेशी खाट टाकून काहीतरी टाकून झोपायचा. चल बाय, चल आमच्या बायला जास्त काय झालं तुला, चल या. चला फ्रेश करून आले, आता जाऊया दुकानावरती, कारण की आपण केली करामती, कारण की आपण करामती. हे बघा पायाच्या अंगठ्यावरतीच लागलंय. तर चला जाऊया.
पैसे. हा एक कुत्रा आणि याला हात लावायला का एवढा वाकडे करतो. त्याला याच्यावर याची जात समजते की आज चावणारा कुत्रा आहे, कारण की लार करणारा कुत्रा लगेच शेपटी आलं होतं. अरे किती क्यूट आहे तो गोलू मुलूसा. आणि त्याला जेवायला देते तिकडं, दही भात खाते. त्याचं पण ठाट आहेत गाई, साधा माणूस नाही तो तुमच्यासारखा. बघा दही भात खाते रोजचा. या दुकानाचा मालकींचा लाडका आहे तो. काही ज्या शब्द का आता याचा ओपिनियन विचारूया सगळ्यांना. चला. गोवा वेचला तुम्ही, अजून चार पाच जणांना विचारू वाटतं. हे गप. हा गाव काटे. तर काही आपण इथे सुद्धा घेतलेले, आता चला वरती जाऊ. आवरे पास आवरे पास. चालण्यान पण जास्त धडपड होते, पायावर लागले, जिला नख मी आलाय तो रगत निघला त्याच्यासून आणि कोर पण पिकली आहे त्याची, त्याच्यावर लागतंय नुसतं. काय करू, आजचा दिवस खूप खतरनाक आहे तो वाटतं आमचा. तर चला काय जेवण झालेलं आहे आता. आणि कालचा ब्लॉग अपलोड केला होता तो पण तो माझ्याकडनं डिलीट झाला आहे, अपलोडिंगला लागलेला आहे ब्लॉग, पण आता माहीत नाही की तू येणार की नाही. तर आता बघा बाहेर फिरण्यासाठी आलो आहे आम्ही. तशी लॉक लागलेलं आहे, आम्हाला केलं आहे अटकबंदी. आणि इथे बघा त्याची पिस्तूल, पिस्तूल त्याची. चला आता इथे जेवलाय, 2 मिनटं फिरते आणि शू रूममध्ये जाते. आणि बघू शकता आमच्या बशी बाहेरच जायची, आमची आपली बस नाही, आपली बस बाहेर आहे. या गेटच्या बाहेर तिकडं एक या आहे ना, तिकडे आपल्या बसची पार्किंगला लावले. तर गाईस आजच्यासाठी एवढंच. आजचा ब्लॉग कसा होता काय होता ते नक्कीच सांगा मला कमेंट करून शी, कारण की आजचा ब्लॉग हा व्हेरी डेंजरस होता, कारण की आमच्या लाईफमधला तर हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि खूप खतरनाक एक्सपिरियन्स होता. ते तर आमचे ड्रायव्हर होते जे देवमाणूस निघाले आणि आम्हाला त्या संकटातून बाहेर इथपर्यंत घेऊन आले. तर आता आम्ही म्हैसूरला आहोत आणि सगळे सेफ आहेत, आमची गाडी देखील एकदम बरोबर आहे. आणि आम्ही सगळे आता हॉटेल घेतला आहे आम्ही रूम इकडे. आणि म्हैसूरचं आता उद्याचा काय होणार आहे ते देखील तुम्हाला नक्की दाखवीन. तर असे काही सीन होतच असतील, ब्लॉग बघायला आवडत असतील तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की म्हैसूरचे रस्ते असे आहेत ना गाईस, म्हैसूरला येता येता तुमची राहू दे गाईस, शब्दात नाही राहील. तर भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता उद्याचा देखील ब्लॉग येईल आणि आपला कालचा ब्लॉग जो आला काही कारणास आला नाही, कारण की ती व्हिडिओ माझ्यावरून डिलीट झालेली आहे क्लिप आणि आता तो याच्यावरती गेला आहे, यूट्यूबवरती गेला आहे, पण लोडिंग व्हायच्या आधीच मी ती व्हिडिओ इकडून डिलीट मारली. तर लोडिंग होईल की नाही माहीत नाही, पण कालचा ब्लॉग हा देखील एक नंबर होता. तर भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग काय बोलते, कसं बोलते ते. तर चला, bye bye, good night.